अटाळी येथील प्रसिद्ध असलेल्या वेद ट्युटोरियल मध्ये विद्यार्थ्यांच्या वतीने गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. त्यावेळी विद्यार्थ्यांच्या समवेत वेद ट्युटोरियलचे सर्व शिक्षक, छावा संघटनेचे पदाधिकारी श्री अनिल चौधरी यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि सरांच्या हस्ते विद्यार्थ्यांच्या वतीने केक कापण्यात आले. विद्यार्थ्यांनी सरांचा आशीर्वाद घेऊन गुरुपौर्णिमा साजरा केली व शेवट गायकवाड सरांच्या मार्गदर्शनपर भाषणाने झाली.
Chhava news या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.